नमस्कार मित्रांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि आज आपण बोलणार आहोत आपले जुन्नर नगर परिषदचे निवडणुकीबद्दल. हो, निवडणूक आली आहे, प्रचार सुरू झालेत, पण या निवडणुकीत सर्वात महत्त्वाचं काय आहे माहीत आहे का? ते म्हणजे आपले सगळेजण एकत्र राहणं, एकमेकांशी प्रेमाने वागणं आणि आपल्या शहराच्या विकासासाठी एकजुटीने काम करणं. मित्रांनो, हा विषय फक्त राजकारण नाही, तर आपले एकतेचा, आपले जनतेचा, आपले जुने ओळखींचा आणि आपले जुन्नर शहराचे भविष्याचा आहे. कारण निवडणुका या फक्त एक दिवसाचेच असतात, पण नाते, विश्वास आणि आपली आपुलकीचा बांध हा अनेक वर्षासाठी असतो. आपले जुन्नर नगरपालिकेचे निवडणुके आता समोर आलेले आहेत. जुन्नर नगर परिषद ते आगामी निवडणूक करिता अकरा हजार सहाशे अठ्ठ्याण्णव महिला आणि अकरा हजार आठशे सतरा पुरुष असे एकूण तेवीस हजार पाचशे पंधरा मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या निवडणुकीत एक नगराध्यक्ष आणि वीस नगरसेवकांचं निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. दहा प्रभागातून वीस नगरसेवकांची निवड होणार असून नगराध्यक्ष पद थेट जनतेतून असून ओबीसी महिलाकरिता राखीव आहे. मित्रांनो, निवडणुकीत उमेदवार येतील, प्रचार करतील, वचने देतील, पण खरी जबाबदारी तेव्हा सुरू होते जेव्हा ते निवडून येतात. आज माझी सर्व उमेदवारांना एकच विनंती आहे, निवडणुकीच्या आधी जसे लोकांशी भेटतात, त्यांच्या घरांमध्ये जातात, त्यांची समस्या ऐकतात, तशीच उष्णता आणि आपुलकी निवडून आल्यानंतरही ठेवा. लोकांनी तुम्हाला जिंकलेलं आहे म्हणजे त्यांनी तुम्हाला एक जबाबदारी दिलेली आहे, सत्ता नाही. जुन्नर शहर हे फक्त एक ठिकाण नाही, तर विविध समाज, धर्म, जाती आणि संस्कृतीने बनलेलं एक सुंदर कुटुंब आहे. आपण कोणत्या पक्षाला मत दिला, कोणत्या उमेदवाराला साथ दिली, यावरून आपण एकमेकांशी भांडलो, एकमेकांचा तिरस्कार केला तर तो आपल्या शहराचा अपमान आहे. आपण सगळे मिळूनच जुन्नरकर आहोत. म्हणून या निवडणुकीत कोण जिंकेल, कोण हारेल त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपण एकत्र राहूया, एकमेकांना समजून घेऊया आणि एकत्र काम करूया. कोणाचा घर क्रमांक वेगळा असो, मतदार क्रमांक बदललेला असो, पक्ष वेगळा असो, पण आपली ओळख एकच आहे, जुन्नरकर. मित्रांनो, आपल्या गल्लीत, आपल्या वॉर्डमध्ये, आपल्या शेजाऱ्यांमध्ये द्वेष नको, संवाद हवा. विरोध नको, विकास हवा. जुन्नर हे फक्त ऐतिहासिक नाही तर पवित्र भूमी आहे. इथे महापुरुषांनी, आदर्श गुरु, पीर, औलिया, संत यांनी आपल्याला एकतेचा, शांतीचा आणि प्रेमाचा संदेश दिलेला आहे. आता आपली जबाबदारी आहे की आपण त्यांचा संदेश पुढे नेऊ. आपल्या शहराचा विकास हा फक्त नगरसेवकांचा किंवा नगराध्यक्षांचा विषय नाही, तो प्रत्येक मतदाराचा, प्रत्येक तरुणाचा, प्रत्येक नागरिकाचा आहे.
माझी सर्व उमेदवारांना शुभेच्छा. यावेळीस जिंकलात तर जोमाने काम करा आणि जर हारण्याची वेळ आली तर खचू नका. लोकांचा विश्वास पुन्हा जिंकता येतो, पण लोकांमध्ये फूट पडली तर ते भरून येत नाही. माझे सर्व मतदार बांधवांना विनंती आहे, दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदानाला नक्की बाहेर पडा. ही फक्त एक जबाबदारी नाही, तर तुमचा हक्क आहे. जो उमेदवार तुम्हाला योग्य वाटतो, प्रामाणिक वाटतो, त्याला मत द्या. पण मत ना देणं, घरात बसून राहणं ही सर्वात मोठी चूक आहे. विशेषतः माझे युवा मतदारांनो आणि पहिल्यांदाच मतदान करणारे मित्रांनो, तुमचा हे पहिलं मत म्हणजे तुमच्या आयुष्याचा अभिमान आहे. जाणकार नागरिक व्हा, जागरूक नागरिक व्हा आणि जबाबदार मतदार बना. माझे शेवटची शेवटची विनंती अशीच आहे, आपण मतभेद ठेवू शकतो पण मनभेद ठेवू नका. आपण पक्ष वेगळा असू शकतो, पण आपला उद्देश एकच असायला हवा, जुन्नराचा विकास. चला आपण सगळे मिळून जुन्नराचं नाव महाराष्ट्र आणि देशभरात उजळूया आणि एकच वचन देऊन आपण सगळे एक आहोत, एकमेकांशी प्रेमात राहणार आहोत आणि एकत्र मिळून आपल्या शहराचा विकास करणार आहोत. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय संविधान.